Hello everyone, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, नित्या ब्लॉग्समध्ये. सो आता आज चालू केलेला आहे मी पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण की आज आहे स्वामींचा प्रकट दिन. 31 मार्च 2025 या दिवशी आलेला आहे या वर्षीचा स्वामींचा प्रकट दिन. सो काल झाला पाडवा, तर आज आम्ही पुरणपोळी करणार आहे. काल जसं की तुम्ही बघितलं, आम्ही श्रीखंडपुरी बनवलेली, आजसाठी पोळी ठेवलेली, कारण की बनवायला म्हणजे काल नाही बनवल्या पोळ्या, आज बनवणार आहे, कारण की स्वामींना पुरणपोळी प्रचंड आवडते, स्वामींचं आवडतं नैवेद्य आहे ते. आणि खीर वगैरे सुद्धा बनवणार आहे. तर आता मस्त आवरले मी, फ्रेश वगैरे झाले. सो आता बनवायला घेऊया, चलो.
तर आता सगळ्यात पहिलं पुरणपोळीसाठी डाळ शिजवून घेतली, चणा डाळ आहे ती. आणि आता आमटीसाठी ह्याच्यात मी वेगळी काढणार आहे आणि डायरेक्ट आपण आता पुरण करायला घेणार आहे. इथे मी गूळसुद्धा बारीक करून घेते, म्हणजे लवकर मेल्ट होईल. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर मी वाटून घेतलेली आहे, ती कशी तर त्याच्यामध्ये साखर आणि वेलची टाकून त्याची पावडर बनवलेली आहे मी. आणि इथे गूळसुद्धा आता डाळीमध्ये टाकलेला आहे. पुरण आता आपलं ऑलमोस्ट 70% तयार झालं आहे.
तो आता पुरणसुद्धा रेडी झाले, जसं की तुम्ही बघितलं. आणि पुरणाच्या चाळणीमधून किंवा मिक्सरमधून नाही काढणार आहे, गरजच नाही आहे. तुम्हाला मी दाखवतेच कसं बनवलं आहे आपण. सो जर रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर कोणाकडे पुरणपोळीची चाळण नसेल किंवा ते मिक्सर आणि ह्याची त्याची झंझट अजिबात करायची गरज नाही आहे, फक्त गॅसवर डायरेक्ट होतं. सो मी तसंच बनवलेलं आहे. आता इथे पीठ मळायला घेतले, पीठ मळून घेते. पीठ चांगलं अर्धा तास किंवा 15-20 मिनटं रेस्टला ठेवायचं, म्हणजे छान होतात पुरणपोळ्या, फुगतात वगैरे मस्त. सो चलो. सो इथे मस्तपैकी आमटीला मी फोडणी दिलेली आहे एवढी टोप भरून. सो इथे बघू शकता तुम्ही, सी ओ मस्त चालले आता रेडी हो द्या आमटी. ते बघू शकता, अजिबात ते पुरणाच्या चाळणीने वगैरे काही काढायची गरज नाही आहे तुम्हाला. इथे मी दाखवते, इथे बघू शकता, सी प्रॉपर पुरण झालेलं आहे. पुरणाच्या चाळणची किंवा मग मिक्सरमध्ये काही गरज नाही आहे. मी तुम्हाला करून दाखवते पोळ्याच्या. बघू शकता खूप छान झालं आहे पुरण बघा.
आता इथे मी खीरची तयारी केलेली आहे. सगळे जे ड्रायफ्रूट्स होते ते खिसून घेतलेत आणि ते दूध गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आमटीलासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. बघितलंच तुम्ही मग अशी मस्त तरी आलेली आहे. तर छान अशी उकळवून घेऊया. पुरणसुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. अर्धा तास त्याला ठेवलेलं मी रेस्टला. तर इथे मी खीरसाठी शेवया चांगलं रोस्ट करून घेते, मस्त लागतात त्याच्यामुळे.
सो आता डायरेक्ट पोळ्या करायला घेऊया. इथे बघू शकता मस्त अशा टमटमीत फुगलेल्या पोळ्यासुद्धा मी केलेल्या आहेत. मस्त एकदम आता नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि छान असं जेवून घ्यायचं. आजचा बेत एकदमच भारी आहे. स्वामींचा आवडता आहे खीर, परत पुरणपोळी. स्वामींचे सगळ्यात आवडता नैवेद्य आहे पुरणपोळी, कांदा भजी, परत खीर वगैरे तो आवर्जून बनवायचा स्वामींच्या प्रकट दिना दिवशी. तिथे पोळी, खीर, कटाची आमटी आणि भात. आणि मी आत्ता व्हॉइस ओव्हर देते, टेस्ट वगैरे मी केलेली आहे, एकच नंबर झालेलं. काय माहीत नाही, एकच सांगू शकत नाही मी, एकदम सॉफ्ट पोळ्या झालेल्या, खीरसुद्धा एकदम भारी झालेली, कटाची आमटीसुद्धा.
मग अशी मस्त जेवलं आणि मग थोडासा आराम केला. मग उठलो, स्वामींची आरती वगैरे घेतली, जप वगैरे केला, सगळं स्वामींचं घरातलं केला. तर इथे मी रेडी झालेली आहे स्वामींच्या मठामध्ये जाण्यासाठी. सो आता आपण चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्येच. चलो तुम्ही पण आता तिथे मी दाखवतेच, तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. फुलं वगैरे घेतली सगळं, आता चाललोय. हे बघू शकता इथे मागून. सो चलो, आता काय माहिती किती गर्दी आहे किती नाही, जाऊया आता. आरती वगैरे तर झाली असेल, 7 वाजून गेलेत. चलो.
तर हेच गाईज, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आज, पूर्ण जाम आहे आज, खूप गर्दी आहे आज स्वामींच्या केंद्रांच्या इथे. काय माहीत नाही माझा आवाज तुम्हाला येतोय का नाही, तर महाप्रसाद वाटप चालू आहे इथे पण, खिचडी. सो खूप गर्दी आहे, खूप. आतमध्ये भजन आहे चालू. लाईन बघू शकता तुम्ही, खूप मागे लाईन आहे आज. कोण थांबलंय, कोण थांबलंय.
तर इथे केंद्रात सुद्धा प्रचंड गर्दी होती. आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे आवर्जून लोक येतात दर्शनासाठी स्वामींच्या. तिथे भजन वगैरे सर्व चालू होतं. तुम्हाला आवाज येतच असेल आणि गर्दी बघू शकता. इथे लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंतच आलेले. एकदम एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा स्वामींचं दर्शन घेण्यासाठी फक्त एक म्हणतात ना श्रद्धा स्वामींना बघण्यासाठी. आणि आमचं हार्डली अर्ध्या तासामध्ये झालं. लाईन होती पण पटापट जात होती तिथे. सो आणि मेन म्हणजे महाप्रसादसुद्धा होता. बरेच लोक महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतच होते आणि आपण नाही जेवू शकलो कारण की घरातसुद्धा बनवलेलं असं तेही वेस्ट गेलं असतं, त्याच्यामुळे नाही. मग आम्ही मस्तपैकी दर्शन घेतलं स्वामींचं आणि एकदम क्विकली घेतलं. अजिबात तिथे जास्त हे करत थांबलं नाही, कारण की आपण रोजच येऊ शकतो. आजचं लाईन आहे एवढी, किंवा कोणतेही लोक लांबून आलेले आहेत, एवढी लाईन लावलेली आहेत लहान लहान मुलं, तर प्रत्येकाला पटापट दर्शन झालं पाहिजे. सो पटकन असं दर्शन घेतलं आणि मग साईडला आलो. आपल्यामुळे जास्त कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, जास्त वेळ उभं राहून तिथे देव मनात आणि म्हणतो ना आपण, देव सगळे ऐकतो, सगळीकडे असतो. त्यामुळे ते लाईन थांबवून तिथेच बोलत बसणं, सांगत बसणं सगळं ते मला नाही पटत, त्याच्यामुळे. सो इथे मस्तपैकी दर्शन घेतलं पटकन आणि मग बाहेर आलो. तेवढीच गर्दी, जेवढे जिथून लाईन लावलेली ना आम्ही त्याच्यासुद्धा मागेपर्यंत गर्दी गेलेली बघू शकता. गर्दी काय थांबत नव्हती, खूप प्रचंड गर्दी तुम्ही बघू शकता. प्रसादाची लाईन वेगळी होती, दर्शनासाठी लाईन वेगळी होती आणि तेवढीच गर्दी होती. आणि त्याच्यानंतर इथे आता बाजारात आलो आहे आपण, बघू शकता सगळं झालं तिथलं दर्शन वगैरे. आणि आज आहे सोमवार म्हणून आहे सोमवारचा बाजार.
मस्त असं आमचं दर्शन झालं. I don't know तुमच्यापर्यंत माझा आवाज येतोय का नाही. सो आता इथे आहे आज सोमवारचा बाजार. सो म्हणलं बघूया चला भाजी वगैरे काय काय घ्यायचे ते घेऊया आणि मग जाऊया. बाजार तर काय दाखवणार नाही, तुम्हाला माहिती आहे, नेहमीचा ब्लॉगसुद्धा मी केलेले आहे त्याच्यावर. सो चलो आता तो आलो आहे आता आम्ही घरी. सो आता बनवायचा आहे भात आणि पीठ मळून ठेवलेलं आहे. दुपारीच जेवढं लागत होते तेवढ्याच गरम गरम पोळ्या केल्या. आता परत करणार आहे, आता जेवायला बसूच थोड्या वेळात. सो आता मी भात करणार आहे आणि पोळ्या करणार आहे. सो चलो, आणि आता एक ब्लॉग नाही म्हणू शकत, व्हिडिओ येणार आहे ह्यानंतर, तर नक्की तुम्ही बघा गाईज. माझं क्लिप्स किंवा हेअर एक्सेसरीज कलेक्शन तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, सो नक्की बघा. आता इथे झालेलं आहे सगळं गरम करून ठेवलं. आता मस्त पोळ्या करते गरम गरम, काढलेलं आहे फ्रीजमधून पुरण. सो चलो, आणि येस माझा व्हिडिओ शूट केला मी आत्ताच एक, सो ह्याच्यानंतर येणार आहे तो, तर नक्की जाऊन बघा.
आणि दुपारी काय जास्त पोळीचा ब्लॉग घ्यायला नाही भेटला, तर इथे बघू शकता तुम्ही एकदम टमटमीत फुगलेली पुरणपोळी आपण बनवलेली आहे. सो इथे बघू शकता मस्त झालेलं आहे, सगळ्या पोळ्या फुगत होत्या, खूप भारी वाटत होतं मला, कारण की छान असं लाटताना पण अजिबात काय तुटत नव्हत्या, काहीच नाही. इथे पण बघू शकता एक नाही तर सगळ्याच पुऱ्या नाही पोळ्या सगळ्याच फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणाल एक पोळी फुगली म्हणून दाखवते, तसं काही नाही, तर इथे सुद्धा बघा.
तर मस्त असं जेवण वगैरे केलं आणि आता व्हिडिओ एंड व्हायचा टाईम आलेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटूया आपण आता न्यू व्हिडिओमध्ये. So stay tune guys and thanks for watching.